नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मराठी कुमार भारती या विषयाचं व्याकरण बघणार आहोत. व्याकरणाचे संपूर्ण सराव या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. कारण आज आपण बघणार आहोत मार्च दोन हजार वीसच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न आले होते व्याकरण घटकावरती सगळे. मित्रांनो, सोळा मार्क आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. व्याकरण आणि भाषा अभ्यास हा जो कंटेंट आहे यावर आधारित जवळपास सोळा मार्काचे प्रश्न विचारले जातात. प्रश्न चौथ्यातला अ आणि आ संपूर्ण व्याकरणावर आधारित असतो. तर आज आपण एक प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले सगळे व्याकरणाचे घटक बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेत कुठले प्रश्न आले होते त्यावर चर्चा केलेली आहे. अगोदरची व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओची लिंक शेअर करतो. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, पटकन व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याकडे अ, त्याच्यामध्ये व्याकरण घटकावर आधारित कृती आणि त्याच्यातला पहिला प्रश्न शंभर टक्के समास असतो. समास या घटकावरती दोन मार्क आहेत, एकशे एक टक्के तीन समास आहेत, कर्मधारय समास, द्वंद्व समास आणि द्विगु समास. हे तीन समास आपल्याला समजून घेतले पाहिजे. बघा इथं काय दिलंय, योग्य जोड्या लावा. पहिला क्रमांक सामासिक शब्द दिलेत, विद्याधन, पंचार्थी आणि समासाचे नाव द्विगु समास, इतरेतर द्वंद्व समास का कर्मधारय समास. तर बघा विद्याधन म्हणजे विद्या हेच धन, हा जो समास आहे तो कर्मधारय समास असतो. ओके. आणि पंचारती ज्या ठिकाणी पहिलं जे काही आपल्याकडे या ठिकाणी पद असेल ते संख्या विशेषण जर येत असेल तर तिथे द्विगु समास होतो. जसं त्रिदेव, त्रिमूर्ती, त्रिकोण, चौकोन, षटकोन किंवा नवरात्री अशा प्रकारचे जर शब्द असतील तर तिथं आपण म्हणतो तो द्विगु समास आहे. तर एकदम सोपं आहे ओळखणं, तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल. पुढचा प्रश्न बघूया. तिथं तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळाले पाहिजे, पण लक्षात घ्या जोड्या अशा लावायच्या नाही बरं का, अशा अशा पर क्रॉस करून नाही, तर लिहायचं विद्याधन, त्याच्या समोर लिहायचं कर्मधारय समास, पंचार्थी त्याच्या समोर लिहायचं द्विगु समास, असं आपल्याला लिहावं लागतं. पुढचा जो प्रश्न आहे हा सुद्धा प्रश्न लगेच शब्दसिद्धी हा सुद्धा घटक आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण यावरती सुद्धा दोन मार्काचे प्रश्न आहे. त्याच्यामध्ये उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द असे तीन गट पडतात. तर याच्यामध्ये बघा ज्या वेळेस प्रत्यय लागतो म्हणजे नंतर येतो एखादा शब्द, जसं दुकान असेल, दुकानच्या पुढे दार लावला की दुकानदार, हा प्रत्यय घटित शब्द. विचार, विचारच्या अगोदर सु लावला म्हणजे सुविचार असं झालं. आता बिन चूक, आता हे चूक हा मूळ शब्द आहे, त्याच्या अगोदर बिन लागला म्हणजे बिन चूक म्हणजे उपसर्ग लागलेला आहे, म्हणजे तुमचा बिनचूक हा जो शब्द आहे तो उपसर्ग घटित शब्द येणार आहे. बिनचूक हा उपसर्ग घटित शब्द. त्याच्यानंतर शेजारी पाजारी हा जो आहे अभ्यस्त शब्द, शेजारी पाजारी.
शेजारी पाजारी, पटपट वटवट कटकट अशा प्रकारचे शब्द. दुकानदार, दार नंतर म्हणजे प्रत्यय लागलाय, म्हणजे इथं दुकानदार जो आहे तो तुमचा दुकानदार हा जो शब्द आहे हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. आणि वटवट जो शब्द आहे तो या ठिकाणी झाला अभ्यस्त शब्द झाला. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तर लिहू शकतो. एकदम सोपं आहे, जास्त काय अवघड नाही मित्रांनो. इथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. इथे आपल्याला दोन पैकी दोन मार्क आरामात मिळू शकतात. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न काय होता. तर या परीक्षेमध्ये पुढचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपल्या समोर आहे. हा जो प्रश्न आहे तो व्याकरण घटकावर आधारित कृती. बघा, व्याकरणावर आधारित कृती, त्याच्यामधला तिसरा प्रश्न वाक्प्रचार. वाक्प्रचार मित्रांनो चार मार्काला आहे आणि हे चार मार्क हातातले आहेत, हे चार मार्क अजिबात सोडायचे नाहीयेत. कारण बघा लक्षात घ्या, वाक्प्रचार तेच तेच रिपीट होतात, बरेचसे वाक्प्रचार रिपीट झालेले आहेत. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जितके महत्वाचे वाक्प्रचार आलेत ते सगळे वाक्प्रचार जे आहेत ते नीट करून घ्या, त्याचा नीट अभ्यास करा, कारण तेच तेच वाक्प्रचार आतापर्यंत खूप वेळा रिपीट झालेले आहेत. तर याच्यामध्ये बघा, याच्यात जर आपण विचार केला तगादा लागणे, लावणे म्हणजे पुन्हा पुन्हा विचारणे, मागे लागले आपण म्हणतो ना, असं आहे. आणि मग याचा अर्थ काय बाबा, संध्या आपल्या आईकडे बाहुलीसाठी तगादा लावत होती, म्हणजे लहान मुलगी असेल ती. असं वाक्यात उपयोग करताना तुम्ही तगादा लावणे याचाच वापर करायचा. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित होणे. कधीही गणितात पास न होणारा गणेश वर्गामध्ये गणितात पहिला आला हे पाहून सर्व विद्यार्थी अचंबित झाले, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. कान देऊन ऐकणे म्हणजे काळजीपूर्वक ऐकणे. ओके, तर शाळेत आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे भाषण सर्व विद्यार्थी कान देऊन ऐकत होते असं आपण लिहू शकतो. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, भारतीय जवानांनी चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातले. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे जे काही वाक्प्रचार आहेत त्यांचे अर्थ लिहायचं, अर्थ लिहायला एक मार्क आणि वाक्यात उपयोग करायला एक मार्क, असे दोन मार्क आपल्याला मिळतात. दोन वाक्प्रचार लिहिले की दोन आणि दोन चार मार्क आपले होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा एक प्रश्न आपल्याकडे आहे या ठिकाणी, प्रश्न चौथा जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित कृती. बरोबर, तर भाषिक घटकांवर आधारित कृती आहे. तर याच्यामध्ये काय आहे की पहिला मुद्दा शब्द संपत्ती. तर शब्द संपत्तीमध्ये बघा लक्षात घ्या, समूहासाठी एखादा शब्द ठरवणे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द अशा प्रकारचे असतात. तर इथे बघा पुढील शब्द समूहासाठी एक शब्द सांगायचा आहे. महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे, महिन्यातून एकदा काय प्रकाश प्रकाशित होतं तर मासिक. इथं या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल मासिक, प्रत्येक महिन्याला प्रकाशित होते मासिक. आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारे साप्ताहिक, दररोज प्रकाशित होणारे दैनिक, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. केलेले उपकार जाणणारा, जो उपकार जाणतो तो कृतज्ञ असतो, तो काय असतो कृतज्ञ. आणि असं सुद्धा येऊ शकतं केलेले उपकार न जाणणारा तो कृतघ्न असं म्हणता येईल. त्यानंतर खालील शब्दांचे समानार्थी शब्द. वाट, वाट म्हणजे रस्ता, मार्ग, पथ, आणि शक्ती म्हणजे ताकद, शक्ती म्हणजे ताकद. तर अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या मुद्द्यांवरती भाष्य करता येईल किंवा या सगळ्या प्रश्नांची उत्तर लिहिता येईल. ठीक आहे, पुढचा या ठिकाणी आपण प्रश्न प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे बघा, एकच मिनिट फक्त बघा. हा पुढचा प्रश्न आपण बघूयात, प्रश्न क्रमांक तिसरा, विरुद्धार्थी शब्द. आता दुमतच्या विरुद्ध काय झालं, एकमत. दुमतच्या विरुद्ध एकमत. नापिकच्या विरुद्ध नापिकच्या विरुद्ध काय बाबा सुपीक, नापिकच्या विरुद्ध काय झालं सुपीक, तर इथं सुपीक झालं. तर हे खूपच सोपं असतं, जास्त काय अवघड नसतं. त्याच्यानंतर खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. बालपण, फक्त इथं बाल आणि पण नका घेऊ, बा आणि प घेऊन तुम्हाला या ठिकाणी बा प असा एक शब्द मिळेल. त्याचबरोबर ल आणि प घेऊन ल प असा सुद्धा एक शब्द आपल्याला मिळू शकते. त्याच्यानंतर बा आणि न घेऊन बा न हा सुद्धा एक शब्द तयार करता येऊ शकतो. तर आपल्याला दोनच शब्द तयार करायचे असतात आणि इथे सुद्धा आपल्याला चांगले मार्क मिळून जातात. बघा मित्रांनो, व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर प्रत्येकाला सोळा पैकी सोळा मार्क होऊ शकतात आणि ते फिक्स आहेत, सोळा पैकी सोळा मार्क मिळू शकतात तुम्हाला. ओके, पुढचा मुद्दा बघा, याच्यातला हा एक प्रश्न आहे की याच्यामध्ये लेखन नियमानुसार लेखन, याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक तर तुम्हाला कधी कधी एखादं वाक्य दिलं जाईल, काही एक वाक्य दिलं जाईल किंवा दोन दोन तीन वाक्य दिली जातात, चार वाक्य दिली जातात आणि त्याच्यापैकी दोन वाक्यांमध्ये काही शब्द असतात की जे शब्द चुकीचे असतात ते दुरुस्त करून लिहायचे असतात. तर इथे बघा, आधुनिक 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 आधुनिक, कुठला आधुनिक बरोबर आहे तो या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे, बरोबर. दीपावली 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 दीपावली, तर या ठिकाणी दीपावली कोणती बरोबर आहे ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. परीक्षा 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 परीक्षा, ओके परीक्षा. निर्जीव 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 निर्जीव, तर हा निर्जीव या ठिकाणी बरोबर आहे. हार्दिक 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 शुभेच्छा, हा हार्दिक शुभेच्छा बरोबर, हार्दिक बरोबर आहे. आणि पुरस्कार या ठिकाणी इथे बरोबर आहे. तर हे जे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत खूप महत्वाचे आहेत. चार कुठले तरी योग्य तुम्हाला जे चांगले वाटतील तर ते या ठिकाणी लिहायचे, जे चांगल्या प्रकारे येत असतील, चांगले वाटतील ते याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे येतात ते लिहायचं. त्यानंतर पुढे बघूयात आपण. पुढे बघा, इथे जर आपण बघितलं भाषिक घटकांवर आधारित कृतीमधला हा तिसरा प्रश्न, याच्यात विरामचिन्ह ओळखून त्यांची नावे लिहा, म्हणजे विरामचिन्ह ओळखायची आणि ओळखून त्यांची नावे लिहा. आता हे काय बाबा प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नचिन्ह, इथं बघा प्रश्नचिन्ह, सगळी महत्वाची विरामचिन्हे मित्रांनो समजून घ्या. उद्गारवाचक आहे बघा, हे उद्गारवाचक चिन्ह आहे, हे उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, ओके, हे आपलं आहे उद्गारवाचक चिन्ह, ठीक आहे. आता याच्यात एक लक्षात घ्या, सर्व प्रकारची जी काही विरामचिन्ह आहे त्याच्यामध्ये पूर्णविराम, अर्धविराम, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, ही सगळी जी चिन्ह आहेत ती नीट समजून घ्या, ओके, कारण ते बऱ्याचदा आपल्याला विचारलं जातं. पारिभाषिक शब्द, ड्रामा म्हणजे काय बाबा नाटक, नाटक, ड्रामा म्हणजे नाटक.
झालं. आणि त्याचबरोबर टॅक्स म्हणजे काय, कर, टॅक्स म्हणजे कर. तर अशा प्रकारे एकंदरीत मार्च दोन हजार वीसला जे काही प्रश्न आले होते ते आपण बघितलेत आणि बऱ्याचदा याचमधले बरेचसे प्रश्न आतापर्यंत रिपीट झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जर काही प्रश्नपत्रिका जुन्या जर तुम्ही हाताळल्या तर पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या सिरीजमध्ये मी या आठवड्याभरामध्ये जवळपास सगळ्या प्रश्नपत्रिकांमधले म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जितके पेपर येऊन गेलेले आहेत, जितके प्रश्न येऊन गेलेत व्याकरण घटकावरती किंवा जितक्या बोर्डाच्या परीक्षा झाल्यात त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमधले व्याकरण घटकावर आधारित एक एक व्हिडिओ रोज मी अपडेट करत राहणार आहे. तर कालची व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर कालच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्या ठिकाणी कालची व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करेल, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनल नसेल सबस्क्राईब केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद.